नवापूरमध्ये एटीएम चोरट्यांचा पर्दाफाश पाच आरोपींना अटक नवापूरमध्ये एका पोलीस कॉन्स्टेबलने दाखवलेल्या अतुलनीय धाडसामुळे एटीएम मध्ये होणारी मोठी चोरी टळली असून या प्रकरणातील पाचही आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांचे मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली ज्यामुळे पोलीस दलाच्या कामगिरीची सर्वत्र प्रशंसा होत आहे ही थरारक घटना रात्री दोन वाजेच्या सुमारास गांधी पुतळ्यासमोर घडली गस्त घालणारे पोलीस कॉन्स्टेबल किशोर वडवी यांना एटीएम मध्ये संशयास्पद हालचाली दिसल्या त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असता एक चोरटा एटीएम फोडण्याचा प्रयत्न करत असल्याचे आढळले पोलिसांना पाहताच त्याने पळ काढला मात्र वडवी यांनी त्याचा फिल्मी स्टाईलने पाठलाग करत त्याला पकडले या चोरट्याला ताब्यात घेतल्यानंतर केलेल्या चौकशीतून त्याच्या उर्वरित चार साथीदारांची माहिती मिळाली या माहितीच्या आधारावर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी त्वरित शोध मोहीम सुरू केली पोलिसांनी शहराच्या वेगवेगळ्या भागातून इतर चारही चोरट्यांना शोधून काढले आणि त्यांनाही अटक केली या कामगिरीमुळे नवापूरमध्ये एटीएम चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झालाय कॉन्स्टेबल किशोर वडवी यांच्या धाडसाचे आणि पोलिस निरीक्षक अभिषेक पटेल यांच्या नेतृत्वाखालील पथकाच्या सतर्कतेचे सर्वत्र कौतुक होत आहे या यशस्वी कारवाईमुळे नवापूर पोलिसांनी शहराची सुरक्षितता सुनिश्चित केली आहे न्यूज एटेन महाराष्ट्रासाठी सहसंपादक योगेश खैरनार यांचा खास रिपोर्ट